शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर तालुक्यात गुरुवारी महिला बचत गटांना अर्थसहाय्य व विविध वस्तू वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या शुभहस्ते महिला बचत गटांना धनादेश व चूल वाटप वितरित करण्यात आले. कार्यक्रमाच्या सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. याप्रसंगी खासदार सदाशिव लोखंडे, प्रशांत लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वावर विश्वास ठेवत रवी जाधव यांनी शिवसेना शिंदे गटात तर चिराग नन्नवरे यांनी कार्यकर्त्यांसोबत युवा सेनेत जाहीरपणे पक्षप्रवेश केला. याप्रसंगी संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, युवा नेते प्रशांत लोखंडे, जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते, ओबीसी मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रकाश चित्ते, युवासेना प्रमुख शुभम वाघ, उपजिल्हा प्रमुख महिला आघाडी राजश्री होवाळ, जिल्हा संघटक दादासाहेब कोकणे, तालुका प्रमुख प्रदीप वाघ, तालुका प्रमुख संतोष डहाळे, शहर प्रमुख दीपक चव्हाण, शहर प्रमुख उमेश पवार, नगरसेविका वैशाली चव्हाण, माजी नगरसेवक दत्तात्रय साबळे, जिल्हा संघटक सुभाष जंगले, शुभम ताके, गणेश भिसे, बीजेपी प्रदेश उद्योग आघाडी प्रदेश उपाध्यक्ष सुरेश आसने आदी उपस्थित होते.
ह्या ठिकाणी खास ह्या ठिकाणी चिराग ननावरे ह्या दोन आणि अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. महिलांचा कार्यक्रम आहे. महिला बचत गटांचे कार्यक्रम करत असताना पक्षप्रवेश देखील आपण ह्या ठिकाणी केला. आपल्याला ठाऊक आहे, नवीन पार्लमेंट झाल्यानंतर देशाचे पंतप्रधान 28 तारखेला ज्यावेळेस पहिलं अधिवेशन झालं दिल्लीमध्ये, तर 33% महिलेला पहिलं लोकसभा आणि विधानसभेने रिझर्वेशन देण्याचं काम पंतप्रधान महोदयांनी केलं. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. आम्ही लोकसभेमध्ये सर्व खासदार उपस्थित होतो, त्यावेळेस लोक सर्व खासदार आपसात चर्चा करायचे. 33% 29ला आता रिझर्वेशन होईल, त्यावेळेस देशामध्ये 33% महिला लोकसभेमध्ये असतील, राज्य ह्या ठिकाणी विधानसभेमध्ये असतील, परंतु लवकरात लवकर ते 50% होणार आहे. ताई, त्याचं कारण आहे की 33% नवीन मतदारसंघ होतात त्यावेळेस रिझर्वेशन, पण 33% महिला, ज्या महिला चांगलं काम करू शकतात, चांगलं लोकांशी संपर्क आहे, त्यांना कोणी हाकलू शकत नाही किंवा घालू शकत नाही. करतील का? हिंमत आहे का कुणाची? चांगलं काम करण्याची संधी या ठिकाणी निर्माण झाल्यानंतर ज्या ज्या महिलेने चांगलं खासदार आमदार म्हणून काम केलं, त्यामुळे ओपन झाल्यानंतर पण त्या महिलेला संधी मिळेल आणि त्या संधीमुळे 50% पेक्षा जास्त विधानसभे आणि लोकसभेमध्ये महिला त्या ठिकाणी नवीन निवडून येण्याची भूमिका आहे. म्हणून मी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं आपण स्वागत केलं पाहिजे. नगर जिल्ह्यामध्ये अनेक कार्यकर्ते आहेत, महिलांचे मतं पाहिजे पण महिला कार्यकर्त्यांना. मग आमच्या ज्यावेळेस मी उमेदवार होतो 95ला, 90ला हरलो मी, पण 95ला मी ज्यावेळेस आमदार झालो त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस कार्यकर्ते म्हणून माझी मंडळी आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या मंडळी या ठिकाणी त्या प्रचाराला गेल्या. आणि आता महिला बचत गट त्यावेळेस मी 95ला आमदार झाल्यानंतर मी कर्जत जामखेडमध्ये 400 महिला बचत गट केले. आणि मला ते शिवाजी त्या महिला बचत गटाचंच काम बघत होता मी 15 वर्ष असताना. आम्ही महिला बचत गट केले, त्यांनी बीसी टाईप बचत गट चालवले. आता बीसी ह्याच्यासाठी मी बोलतो की 10 जणी महिला आहे, 100-100 रुपये काढले, 1000 रुपये झाले. कोण 1000-1000 काढले, 10,000 झाले. आता हे 10,000 रुपये पैसे कुठं द्यायचे? मग एका महिलेने दुसऱ्या महिलेला व्याजाने द्यायचे की 2% व्याज आहे का? बरोबर आहे का नाही? का तुम्ही व्याजाने देतच नव्हते? देत होते ना. पण हे लाख झाले, 2 लाख झाले, एकाच महिलेने ते पैसे डुबून टाकले, पैसेच दिले ना, महिला बचत गट बंद झाला. आता महिला बचत जर गट बंद झाला, आता महिला जे पैसे घेणारे भांडणखोर पण आहे, आता बोलता येणार ना, पैसे दे दे काय करणार आहे? त्यामुळे ते महिला बचत गट बंद झाले. आम्ही त्यावेळेस महिला बचत गटाला गाया देण्याची भूमिका, मी पहिला आमदार आहे कर्जत जामखेडचा, त्या ठिकाणी महिला बचत गटाला आम्हाला गाया दिल्या. आणि त्या त्या गाया आम्ही दिल्या त्यावेळेस त्या महिलेनी 100% स्टेट बँक ऑफ इंडियाचं आम्ही कर्ज घेतलं. त्यावेळेस मला शिवाजी आपण किती दिलं, कोटी रुपये कर्ज दिलं होतं महिला बचत गट गायांना? 5 कोटी रुपये दिलं होतं. 100% त्या महिलांनी परत पैसे भरले. आता इथे महावीचे अधिकारी आहेत आणि सरकार आणि बँकेला देखील कळालं, माणसाला कर्ज दिलं तर भांडणच करतो. काय बोलत, तुमच्या बापाचे पैसे आहेत का? पतसंस्थेला शिव्या देतो, कर्ज घेईपर्यंत नाही गोड बोलतो आणि कर्ज घ्यायला भांडण करतो. आता हे बँकवाल्याला कळालं, पुढाऱ्याला कळालं, सरकारला पण कळालं की हे पैसे जातात कुठं. आता कर्ज मिळालं की दारू पितो, मटण खातो, कुठं काय काय करतो आणि कर्ज संपल्यावर पुन्हा टेन्शन मध्ये येतो. तो टेन्शन मध्ये आला, त्याचं कुटुंब टेन्शन मध्ये येतं. आणि म्हणून नॅशनल बँक असतील, कोऑपरेटिव्ह बँक असतील, पतसंस्था असतील, ते कर्ज द्यायला त्या महिलेला तयार झाला.
बचत गटाचा कार्यक्रम आहे आणि आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी सांगितलं की मी फक्त चारच जाती मानतो. ते म्हणले महिला, शेतकरी, या ठिकाणी ज्या चार जाती त्यांनी सांगितल्या तर त्या जातीमध्ये एक जात सांगितली त्यांनी महिला. आणि महिला सशक्तीकरणासाठी नरेंद्रजी मोदींनी फार मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम आणले महिला सशक्तीकरणासाठी. मध्ये प्रशांतची आणि आमची चर्चा झाली तर प्रशांतनी मला असं सांगितलं की तुम्ही किती पण कुरडया आणि पापड मला द्या, मी सगळे विकत घ्यायला तयार आहे. ही जी योजना आहे किती पण द्या, किती पण द्या म्हणले, तर ही जी योजना आहे ही महिला सशक्तीकरणाची योजना आहे. एक महिला जर सशक्त झाली तर ते कुटुंब सशक्त होणार आहे आणि कुटुंबाचा प्रपंच उभा राहणार आहे. आणि कुटुंबाचा जर प्रपंच उभा राहिला, या भारतातलं एक संपन्न कुटुंब उभं राहणार आहे.
कळालं की आपण दरवेळी बोलतो की आपल्या देश हा, आपला भारत देश हा पुरुष प्रधान आहे. जर आपण आता एकंदर आताचा कल जर बघितला तर हा कल कुठेतरी बदलत चाललेला आहे. आता आपला देश हा पुरुष प्रधान न राहता महिला प्रधानाकडे चाललेला आहे. तर मी का बोलतो, कारण आपल्याकडे आता जो महिला बचत गटाचा कार्यक्रम बघतोय त्याच्यामध्ये इथे दोन्ही पक्षाचे म्हणजे दोन्ही कार्यक्रम आपण सोबत घेतलेत. आपला पक्ष संघटन वाढवण्याच्या दृष्टीने पण आपण एक कार्यक्रम घेतोय आणि महिला बचत गटांना समृद्धकडे नेण्याचा पण एक कार्यक्रम घेतोय. त्या दोघांची संख्या बघितली तर महिलांचा खूप कल जास्त आहे, जरा पुरुषांचा थोडा कमी दिसतोय. तर मला वाटतं येणाऱ्या काळात काय बोलले? हो ना, त्यासाठीच बोललो मी, त्यासाठीच बोलतो की आपला देश आता महिला सशक्तीकरणाकडे चाललेला आहे. आणि इथं काय हा 33 50% होईल आणि याच्या पुढे सगळं म्हणजे आर्थिक आणि आता तर आर्थिक थोडं थोडं वाढतच चाललंय, पण येणाऱ्या काळात देशाची महिला सुद्धा अजून एक पंतप्रधानच बनेल आणि मला वाटतं राज्याची मुख्यमंत्री सुद्धा महिला बनण्याच्या मार्गाने आपण हे करतोय, त्याला पुढे पुढे चाललेलो आहे.
33% रिझर्वेशन झालं, भविष्य काळामध्ये 50%.
तर मला एक वाटतं की महिला बचत गटांना एक सांगायचं होतं की आपण जे वस्तू बनवतो त्या बनवल्यानंतर त्याचं मार्किंग करायची खूप मोठी जबाबदारी असते. ते करत असताना आपल्या समाजातल्या महिला हे कमी शिकलेल्या असतात, पण त्यांच्याकडे एक कला दिलेली असते. जे देवाने प्रत्येक माणसाला एक कला दिलेली असते, त्याच्यामध्ये महिलांकडे भरपूर कला दिलेली असतात, पुरुषांपेक्षा जास्त कला महिलांकडे असतात. ती उत्तम घर चालवते, ती उत्तम घर चालवते, उत्तम स्वयंपाक करते, नवऱ्याला सांभाळते, पोरांना सांभाळते, त्याच्यावर सासू सासऱ्यांना सुद्धा सांभाळते, जास्त करून सासू सासऱ्यांना सांभाळते. आता आजकालच्या तर सासू सासऱ्यांना सांभाळणे म्हणजे खूप मोठी गोष्ट असते.
म्हणजे स्वतःचं आता देश ते पण सांभाळतीलच. तर एवढं सगळं करत असताना कमी शिक्षण असल्यामुळे त्यांना मार्केटिंग करणं काय जमत नाही. आजकाल मार्केटिंग करत असताना आपल्याला आता पहिली जी मार्केटिंग असायची ती आपण मार्केटमध्ये जाऊन आपलं प्रोडक्ट विकायचो, आपल्या प्रत्येक दुकानात जायचो. आता तशी काय मार्केटिंग उरली नाही. जग खूप मोठं झालेलं आहे आणि आपण खूप छोटे झालेलो आहोत. तर आपल्याला पण जर त्याप्रमाणे बदलायचं असेल तर आपल्याला पण काही प्रमाणात ऑनलाईन जावं लागतंय. वेगवेगळे प्लॅटफॉर्म आज सरकारच्या माध्यमातून, मतलब सेंट्रल गव्हर्नमेंटने पण एक 2-4 प्लॅटफॉर्म ऑनलाईन तयार केले आहेत. त्याच्यावरती आपण आपलं प्रोडक्ट म्हणजे हायलाईट करायचं असतं, ठेवायचं असतं, त्याचे फोटो काढून ठेवायचे असतात, आपल्या कंपनीचं नाव द्यायचं असतं, महिला बचत गटांची पूर्ण माहिती द्यायची असती. ते आपलं प्रमोशनचं काम सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काही संस्था करतात, त्याची मदत आपल्याला या ठिकाणी घेता येईल. मला वाटतं पापड झालं किंवा कांदा झाला, कांदा ठीक आहे, पण पापडामध्ये कसं असतं, आज या ज्वारीचे पापड झालं, नंतर नाचणीचे पापड, या पापडांना मार्केटमध्ये खूप डिमांड आहे. आता मुंबई, पुणे, ज्या मेट्रोपॉलिटन सिटीज आहेत, बँगलोरसारख्या ज्या मोठे मोठे शहर आहेत, त्या ठिकाणी असले पापड खायला भेटत नाही. आज मी माझ्या घरी मुंबईला, मतलब आता मी राहिलं तर 3 वर्षापासून इकडेच आहे, पण 3 वर्षापूर्वी जेव्हा मी मुंबईला पापड, मला आमच्या घरी पण ज्वारीचे पापड वगैरे खातात, पण आम्हालाच कधी, माझ्या आईला तर कधी कुठे भेटले नाही मुंबईत बनवणारे. जेव्हा पण बनवायला लागायची, माझी आई गावाला यायची, जामखेडला जायची, तिकडची एक बाई पकडायची, त्या बाईला सांगायची, मला महिला बचत गटांना त्यांना सांगायची 15 किलो घे, 20 किलो ज्वारी घे, नाचणी घे, त्याचे पापड बनवून आम्हाला दे. आणि ते पापड घेऊन आम्ही मुंबईत वेगवेगळ्या घरात आमच्या मित्रपरिवारात वाटायचो. त्या लोकांचा जेव्हा रिस्पॉन्स यायचा की तुमचे हे पापड खूप छान आहे. आता आपल्याकडे काय असतं, जे मेजॉरिटी पापड लोक खातात ते फक्त कुठले खातात, उडद डाळ आणि 2-3 ह्याचेच खातात. त्यांना ह्याची टेस्टमध्ये कशी लागती चव तेच माहीत नसतं. असं बघायला गेलं तर प्रोटीन आणि हे जे प्रथिन हे असतं, काय बोलतात त्याला, फायबर्स वगैरे जे काय असतं ते क्षार गुणधर्म पापडाचे ते आपल्या ह्याच्या या पापडात जास्त असतात, आपले पारंपरिक आलेल्या पापडांमध्ये यापेक्षा कमी असतात. मला वाटतं जे जर आपण प्रमोशनला जर चांगलं केलं, येणाऱ्या काळात जर आपण लोकांसमोर आपलं प्रोडक्ट एक अट्रॅक्टिव्ह पॅकेजिंग करून, एक चांगली पॅकेजिंग करून ते आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू आमच्या माध्यमातून. आम्ही तुम्हाला ऑनलाईन प्लॅटफॉर्म तयार करून घेऊ, ते तुम्हाला विकायचं खर्च म्हणजे विकू आम्ही, तुम्हाला काहीच करायची गरज नाही. फक्त तुम्ही चांगल्या प्रतीचा माल आणि त्यात कसं असतं, नॉर्मली आपल्याकडे महिला बचत गट जेव्हा करतात त्यांच्याकडे यंत्रसामुग्री नसते, ते पापड बनवतात, उन्हात सुकवतात, मग ते उन्हात काय तो कावळा येतो, चिमणी येते, बसते, खाते, जाते, उडून जाते, थोडीसं काय टाकून पण जाते त्याच्यामध्ये. मग ते पापडाचं काय झालं, ते थोडा क्वालिटी डाऊन होते पापडाची, ती क्वालिटी उरत नाही. त्यासाठी आपण काय करू, एक सोलार ड्रायर आपण आमच्या माध्यमातून सगळ्या महिलांना प्रोव्हाइड करू. त्या सोलार ड्रायर दिल्यानंतर त्या पापडाची क्वालिटी असते ती इक्वल मेंटेन राहील. आपण जर आपल्याला 2 पैसे मार्केटमधून जास्त घ्यायचे असतील तर आपल्याला 2 पैशाचं थोडे खर्च पण करायला लागतील आणि त्याच्यानंतर ती क्वालिटी पण लोकांना मेंटेन करून द्यावं लागेल. म्हणजे क्वालिटी चांगली दिली तर तुम्हाला चांगले पैसे भेटतील.